डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे एकतीस डिसेंबरची अवस्था. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. कुठल्याही वर्षीच्या थर्टी फर्स्टची अर्थात एकतीस डिसेंबरची अवस्था सांगणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे एकतीस डिसेंबरची अवस्था. हसावे की रडावे एकतीस डिसेंबरला कळत नाही. हसावे की रडावे एकतीस डिसेंबरला कळत नाही. बिचाऱ्याची द्विधा अवस्था दरवर्षीच काही टळत नाही. बिचाऱ्याची द्विधा अवस्था दरवर्षीच काही टळत नाही. दरवर्षीच काही टळत नाही. पुन्हा एकदा पहिलं कडवं. हसावे की रडावे एकतीस डिसेंबरला कळत नाही. हसावे की रडावे एकतीस डिसेंबरला कळत नाही. बिचाऱ्याची द्विधा अवस्था दरवर्षीच काही टळत नाही. बिचाऱ्याची द्विधा अवस्था दरवर्षीच काही टळत नाही. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. सुखदुःखाचे क्षण त्याला समजून घ्यावे लागतात. नवं येतंय जुनं जातंय, म्हणून सुखदुःखाचे क्षण त्याला समजून घ्यावे लागतात. सुखदुःखाचे कॉकटेल करीत दोन चार घोट प्यावे लागतात. सुखदुःखाचे कॉकटेल करीत दोन चार घोट प्यावे लागतात. दोन चार घोट प्यावे लागतात. अर्थात समजने वालों को इशारा ही काफी है. पुन्हा एकदा दुसरं कडवं. सुखदुःखाचे क्षण त्याला समजून घ्यावे लागतात. एकतीस डिसेंबरला सुखदुःखाचे क्षण त्याला समजून घ्यावे लागतात आणि सुखदुःखाचे कॉकटेल करीत दोन चार घोट प्यावे लागतात. सुखदुःखाचे कॉकटेल करीत दोन चार घोट प्यावे लागतात. सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. मनात मात्र जुन्याची वेदना असते. मनात मात्र जुन्याची वेदना असते. मनात नव्याची आराधना असते. मनात मात्र जुन्याची वेदना असते. मनात नव्याची आराधना असते. एकतीस डिसेंबर म्हणजे कसोटी आणि साधना असते. एकतीस डिसेंबर म्हणजे कसोटी आणि साधना असते. कसोटी आणि साधना असते, पिणारांची आणि न पिणारांचीही. पुन्हा एकदा हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा.
मनात जुन्याची वेदना असते, मनात नव्याची आराधना असते. मनात जुन्याची वेदना असते, मनात नव्याची आराधना असते. एकतीस डिसेंबर म्हणजे कसोटी आणि साधना असते. एकतीस डिसेंबर म्हणजे कसोटी आणि साधना असते. कसोटी आणि साधना असते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं एकतीस डिसेंबरची अवस्था.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.